श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. तर महाशिवरात्री यंदा पंधरा फेब्रुवारीला वार रविवार या दिवशी साजरी करायची आहे. महाशिवरात्री हा सण भगवान शंकराच्या भक्तासाठी अत्यंत पवित्र दिवस म्हटला जातो. हा सण वर्षातून एकदाच येणारा सण जो आहे हा शिवभक्तामध्ये विशेष उत्साही आणि आनंददायी म्हटला जातो. म्हणूनच शिवमंदिरामध्ये या दिवशी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत गर्दी असते. तर हा जो उपास आहे हा उपास केल्याने आध्यात्मिक उन्नतीच्या बाबतीमध्ये प्रगती होत असते. सर्व कठीण समस्या ह्या दूर होतात आणि भगवान शिव व पार्वतीचा विवाह या दिवशी झाला होता. म्हणूनच भगवान शिव व पार्वती माताची पूजा केल्याने सर्व फल आपल्याला प्राप्त होते. म्हणून या दिवशी भगवान शंकराची आराधना केल्यानंतर काही उपाय आणि काही सेवा केल्या जातात. म्हणून या महाशिवरात्रीचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो कधी चालू होणार आहे, कोणत्या शुभ मुहूर्तावर पूजा करायची आहे, या दिवशी काय करावे काय करू नये आणि शिवमंदिरातून आपल्याला कोणती वस्तू आणायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, महाशिवरात्री दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला आपण साजरी करत असतो. तसंच शिव पार्वती यांचा विवाहही या दिवशी पवित्र दिवशी झाला होता. त्यामुळे विवाहित अविवाहित महिला किंवा घरातील पुरुष मंडळी सर्वच भाविक भक्तांनी या दिवशी पूजा करावी आणि हा उपवास करावा. तर काही जण वैवाहिक सुखासाठी किंवा आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी किंवा यश आणि मानसिक शांती जी आहे तर ती प्राप्त होण्यासाठी या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा करत असतात. म्हणूनच या दिवशी दोन हजार सव्वीसमध्ये जे महाशिवरात्री आलेली आहे तर फाल्गुन कृष्ण चतुर्दशीच्या उगवत्या सूर्याच्या तिथीप्रमाणेच ही साजरी केली जाते. म्हणूनच चतुर्दशी तिथी जी आहे तर ती पंधरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सुरू होणार असून पुढील दिवशी संध्याकाळपर्यंत म्हणजेच सायंकाळपर्यंत राहणार आहे. म्हणूनच आपल्याला हा सण जो आहे तर तो दीड दिवस साजरा करायचा आहे, चोवीस तास साजरा करायचा आहे. तर असं म्हणतात की उगवत्या सूर्य ज्या दिवशी निघत असतो तर उगवत्या सूर्याला अर्घ देऊन हा उपवास केला जातो, ज्यामुळे आरोग्य चांगलं राहते आणि सर्व कामामध्ये आपल्याला यश हे मिळत असते. तर या दिवशी चार प्रहारामध्ये पूजा केली जाते. सकाळ संध्याकाळ रात्रीपर्यंत पूजा केली जाते. शिवमंदिरात जाऊन काही वस्तू अर्पण केल्या जातात. ह्या वस्तू अर्पण केल्याने आपल्या कोणत्याही कामामध्ये आपल्याला फल हे मिळत असते. म्हणून या दिवशी शिवलिंगावर जल अभिषेक करण्यासाठी जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळचा आहे. तुम्ही सहा वाजल्यापासून तर साडेनऊ वाजेपर्यंत हा जो अभिषेक आहे तर मंदिरामध्ये करू शकता किंवा घरच्या घरी केला तरीही चालेल. यामध्ये असं म्हटलं जाते की जर आपण दुधाने, जलाने किंवा पंचामृताने जेव्हा तुम्ही अभिषेक करता तेव्हा संपूर्ण फळ जे आहे तर ते प्राप्त होते. या व्रताचे शुभफळ आपल्याला लाभत असते. महाशिवरात्रीला उपवास करण्याचेही धार्मिक महत्त्व आहे. असं म्हणतात की या दिवशी उपवास हा जो आहे तर शिवनामस्मरण आणि रुद्र अभिषेक केल्याने आपण जे पाप करत असतो तर त्या पापाचा पापक्षय होत असतो. म्हणून आपल्याला हा उपवास नित्यनियमाने आणि निर्जली किंवा फलहार करूनच करायचा आहे. या दिवशी तुम्ही जे बेलपत्र आहे एकशे आठ ते अर्पण करायचं आहे. धतुरा असेल तर तो अर्पण करायचा आहे. भस्म, दूध आणि पाणी अर्पण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. महाशिवरात्री केवळ सण नसून आत्मशुद्धी आणि एक भक्ती जी आहे तर ते करण्याचा एक मार्ग आहे. या दिवशी भगवान महादेव जे आहेत तर ते पृथ्वीतलावर अवतार घेत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी पवित्र गंगेमध्ये या दिवशी स्नान करून ओम नमः शिवाय हा मंत्र म्हटला जातो. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी थोडंसं गंगाजल आणि पंचामृत टाकून आंघोळ करायची असते. यामुळे मन पवित्र होते आणि भगवान शिवशंकराची आपण पूजा करत असतो त्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला लाभत असते. तर यंदा महाशिवरात्रीला शिवलिंगावर जल अभिषेक करण्याचा जर तुम्ही विचार करत असाल तर आवर्जून या दिवशी मध, तूप, साखर, पंचामृत किंवा पंचगव्य गाईचं दूध हे अर्पण करून दही भाताचा जे लेपन आहे तर ते लावून तुम्ही पूजाही करू शकता. असं म्हटलं जातं की या दिवशी पूर्ण श्रद्धेने महादेवाकडे केलेली प्रार्थना ही पूर्ण होत असते आणि आपल्या इच्छित मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. कारण महाशिवरात्रीचा हा दिवस धार्मिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आणि फलदायी म्हटला जातो. महादेव व पार्वती देवी यांचा विवाह सोहळा या दिवशी संपन्न झाल्यामुळे या दिवशी शिवपिंडीवर केलेल्या वस्तू अर्पण त्या आपल्याला अनेक पटीने लाभदायक म्हटल्या जातात. म्हणून शिवभक्तासाठी महाशिवरात्री सर्वात मोठा उत्सव जो आहे तर तो म्हटला जातो. म्हणून या दिवशी सर्व मंदिरामध्ये महादेवाच्या शृंगार केला जातो, आरती केली जाते आणि काही ठिकाणी शिवरात्रीला मंदिरामध्ये अभिषेक दुधाचा केला जातो. या दिवशी महाशिवरात्रीला जर आपण पार्वती मातेला जर काही शृंगाराच्या वस्तू जर आपण अर्पण केल्या, जसं की बांगडी असेल, नारळ असेल, हळदी कुंकू असेल, यापैकी एक वस्तू आपल्याला घरामध्ये घेऊन यायची आहे. जसं की तुम्ही बांगड्या घेऊन येऊ शकता, हळदी कुंकू किंवा अंगारा घेऊन येऊ शकता किंवा तिथली जी माती आहे तर ती माती घरामध्ये घेऊन येऊ शकता. घरी आल्यानंतर आपल्याला चुकूनही पाय धुवायचे नाही. सर्व घरामध्ये पाय हे आपल्याला जे आहे तर ते उमटवायचे आहेत, त्यानंतर पाय धुवायचे आहे. लगेचच पाय धुवू नये, कारण की तिथली जी माती असते ती पवित्र म्हटली जाते आणि आपल्या घरामध्ये जेव्हा ही माती येत असते तेव्हा घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. असं म्हटलं जाते की विवाहित महिलांनी हे जर बांगड्या तुम्ही घातल्या तर अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, पतीचं आरोग्य आणि आयुष्य वाढत असते. त्याचबरोबर स्वतःच्याही मानसिकतेवर जर तुमचा परिणाम झालेला असेल तर तुमच्यात सकारात्मक बदल जे आहेत तर ते प्राप्त होतात. त्यानंतर आपण जे पाणी अर्पण करतो शिवलिंगावर अभिषेक करत असतो तर त्या पाण्यापैकी थोडंसं जे पाणी आहे पंचामृत आहे तर ते घरी आणायचं आहे. हे तीर्थ जे आहे तर संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे आणि पिण्याला द्यायचं आहे. जो आजारी व्यक्ती आहे तर त्यांना पिण्यासाठी द्यायचं आहे. असं केल्याने जो आजारी व्यक्ती आहे तर त्यांचा आजार हा बरा होत असतो आणि कोणत्याही कामामध्ये त्याला यशही मिळत असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर विहीर असेल किंवा बोर असेल, विहिरीला किंवा बोरला पाणी चांगलं लागलेलं नसेल, विहीर कोरडी पडलेली असेल तर हे पंचामृत विहिरीमध्ये दोन चमचे टाकावे, ओम नमः शिवाय म्हणावं आणि यामुळे काय होते की विहिरीला पाझर फुटतो आणि जे बोर आहे तर त्यामध्ये पाणी चांगलं येऊ लागते. तर महाशिवरात्रीची रात्र ही केवळ पूजेसाठी नसून आत्मिक उन्नतीसाठी आणि आपल्या घराची मुलाची भरभराट होण्यासाठी हा दिवस अत्यंत फलदायी म्हटला जातो. या दिवशी उपवास धरल्याने मन आणि शरीर हे शुद्ध होत असते आणि पूजेनंतर घरी आणलेले जे तीर्थ आहे ज्याला शिवतीर्थ असं म्हणत असतो तर प्रत्येक खोलीच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला हे शिंपडायचं आहे. यामुळे काय होते, वास्तुदोष दूर होतो आणि घरामध्ये सकारात्मक लहरी संचार करत असतात. भगवान शिव शंकर जे आहेत तर अल्पपूजेनेही जे प्रसन्न आहे तर ते होत असतात, कारण महादेवाची साधी सोपी पूजा केल्याने निव्वळ पिण्याच्या पाण्याने जर तुम्ही अभिषेक करत असाल तर त्याचं फळ जे आहे तर ते संपूर्ण कुटुंबाला प्राप्त होते. त्यामुळे केवळ श्रद्धेने घेतलेले दर्शनही तुम्हाला समृद्धीच्या मार्गावर नेत असतात. म्हणूनच या दिवशी ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू घरामध्ये आणल्याने याचा लाभ दुप्पटपटीने आपल्याला होत असतो. तर पहा, या दिवशी बेलपत्र आवर्जून आणायचं आहे. तर पहा, बेलपत्र हे शिवाला अर्पण केलं जातं. जे गुळगुळीत भाग आहे तर त्याला चंदन लावून आपल्या उजव्या हाताने अर्पण केलं जातं. तांब्याच्या कलशमध्ये बुडवून अर्पण केलं जातं. उत्तर दिशेला उभं राहिलं जातं आणि त्यानंतर शिवपिंडीवर जल अर्पण केले जाते. अशा पद्धतीची पूजा करून जे बेलपत्र आहे तर ते अर्पण केल्यानंतर ते अर्पण केलेलं बेलपत्र घरी आणायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला तिजोरीमध्ये किंवा आपले जी पर्स आहे तर त्यामध्ये ठेवायचं आहे. असं केल्याने आपल्याला धनप्राप्तीचे योग जुळून येतात. घरामध्ये पैसा हा येऊ लागतो. आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असेल तर ते कमी होत असतात आणि भगवान शिवांचा आशीर्वादही प्राप्त होतो. पैशाचा ओघ जो आहे तर तो घरामध्ये वाढत असतो. त्यानंतरची चौथी वस्तू आहे माता पार्वतीचा आशीर्वाद. तर महाशिवरात्रीला शिव व माता पार्वतीचे मिलन झाले होते. म्हणूनच या दिवशी जेव्हा तुम्ही नारळ अर्पण करत असता तर त्या वेळेमध्ये आपल्याला एकशे एक रुपया किंवा अकरा रुपये अर्पण करायचे आहे. यामुळे काय होते की आर्थिक समृद्धी असेल किंवा घरामध्ये भरभराट व्हावी, अन्नधान्याचा साठा हा कमी पडत असेल तर ज्या दिवशी तुम्ही नारळ अर्पण करत आहात त्या वेळेमध्ये आपल्याला ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत नारळ अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी, त्याचबरोबर घरामध्ये साडेसाती चालू आहे, पितृदोष आहे तर तो कमी होत असतो. म्हणून हे जे नारळ आहे तर ते अर्पण करावं. त्यानंतर अभिषेक किंवा पूजेनंतर मंदिरातून काही खास गोष्टी आणणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. म्हणूनच ह्या गोष्टीमुळे घरात कधीही पैशाची कमतरताही भासत नाही असा भाविकांचा विश्वास आहे. म्हणूनच तुम्ही पूर्ण पूजा झाल्यानंतर तुम्ही आवर्जून तिथली माती जी आहे तर ती घरामध्ये घेऊन यायची आहे. तर पहा, जिथे झाड आहे, वडाचं झाड असेल किंवा भगवान शिवशंकराची जर तिथे पिंड आहे तर तिथली माती आपल्याला थोडीशी घरामध्ये घेऊन यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर आपल्या घरामध्ये जी भिंत आहे तर त्या साईडला आपल्याला ही टाकायची आहे, आपल्या कुंडीमध्ये टाकायची आहे. तुळस सोडून इतर झाडामध्ये ही माती आपल्याला टाकायची आहे. तर पहा, आपण मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे आपलं मन हे पवित्र होत असते आणि आपल्या मनामध्ये सकारात्मकता येत असते. तसंच घरामध्ये आपल्या मनामध्ये सकारात्मकता येण्यासाठी, आपलं मन प्रसन्न होण्यासाठी, वातावरण शुद्ध होण्यासाठी ही माती खूप पवित्र म्हटली जाते. कारण तिथे जी आरती होत असते किंवा काही स्तोत्राचं पठण केलं जातं, मंत्रजप केला जातो, तर यामुळे त्या मातीमध्ये एक सकारात्मक लहरी प्राप्त होतात आणि जी माती घरात आणल्याने, कुंडीमध्ये टाकल्याने आपल्या घरामध्येही याचा प्रभाव जो आहे तर तो वाढत असतो. घरातील व्यक्ती जे आहेत तर ते शांत होत असतात. म्हणून ही माती आणून कुंडीमध्ये अशा पद्धतीने टाकावी. म्हणून हा उपाय नक्की करून पहा, सर्व कार्यात तुम्हाला सफलताही मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.